मित्रांनो, आता हे नवीन वर्ष आता चालू होतंय दोन हजार सव्वीस आणि या दोन हजार सव्वीस मध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत हा सण जास्तीत जास्त चौदा तारीखलाच बघा येतो, चौदा जानेवारीला, कधीतरी पंधरा जानेवारीला येतो, परंतु यावर्षी दोन हजार सव्वीसला चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा सण आलाय बघा. तर मित्रांनो, या मकर संक्रांतीची रहस्यमय अशी माहिती आपण ऐकणार आहोत प्रथम यूट्यूबवर, कारण मकर संक्रांतीचा दिवस हा अतिशय भाग्याचा दिवस आहे बघा, पुण्य मिळण्याचा दिवस आहे, मोक्ष प्राप्तीकडे घेऊन जाणारा दिवस आहे आणि हा पितरांचा त्रास कमी होऊन जाणारा सुद्धा दिवस आहे बघा. तर मित्रांनो विचार करा, एकच उदाहरण पहिलं दिलं, सुंदर अशा गोष्टी पुढे सांगणार आहे मी आपल्याला, परंतु पहिली गोष्ट ऐका की महाभारताचं चित्र जर आपल्या डोळ्यासमोर आणलं तर गंगापुत्र भीष्म म्हणजे पितामह भीष्म हे चित्र डोळ्यासमोर उभं राहतं, म्हणजे गंगेचे पुत्र एवढे महापराक्रमी होते की त्यांना कुणीच हरू शकत नव्हतं. आणि इच्छा मृत्यूचं वरदान, इच्छा मृत्यू कुणीच मारू शकत नव्हतं, इच्छेनुसार मृत्यू. आणि अशा महापराक्रमी गंगापुत्र भीष्म म्हणजेच आपले पितामह भीष्म यांनी आपल्या मृत्यूचा दिवस हा मकर संक्रांतीचा निवडला होता. काय आहे रहस्य या सगळ्या गोष्टी मागं? हे सगळं रहस्य जाणण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण ऐका की हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे, प्रत्येक सणाच्या पाठीमागं काय रहस्य आहे आणि ह्या मकर संक्रांतीला मकर संक्रांत का म्हटलं जातं. अशा अनेक गोष्टींचा रहस्य जाणण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, मकर संक्रांती हा सण आहे ना भगवान सूर्याला समर्पित आहे, कारण सूर्याविना या सृष्टीची कल्पनाही आपण करू शकत नाही. तर मित्रांनो, या दिवशी सूर्य भगवान धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि यामुळेच या सणाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायण होतं असं ज्योतिषशास्त्र आपलं सांगतं. सूर्य भगवान दक्षिण यात्रा पूर्ण करून उत्तर दिशेला जातात आणि याच दिवशी लोक बघा व्रत करतात. आमच्या महिला, आमच्या बहिणी सगळ्या व्रत करतात बघा, सुहासिनी. आणि या दिवशी दान दक्षिणा देतात बघा. हा दिवस फार पवित्र आहे, कारण या दिवशी केलेलं जे दान आहे तर या दानातून मित्रांनो शंभर पट आपला फळ मिळतं. बाकी दिवशी जर केलं तर त्याच्यापेक्षा बघा शंभर पट फळ या दिवशी मिळतं दानाचं. आणि लक्षात घ्या, या दिवशी तिळाच्या दानाला फार महत्व आहे बघा. या मकर संक्रांतीची चर्चा म्हणजे माहिती पुराणात आपल्याला मिळते बघा. भविष्य पुराणानुसार सूर्याच्या दिशेमध्ये बघा परिवर्तन होतं म्हणून व्रत ठेवलं जातं. एकदाच भोजन केलं जातं बघा या दिवशी. व्रत करणारे एकदा भोजन करून हे व्रत केलं ना तरी चालतं. संक्रांतीच्या दिवशी पाण्यात तीळ टाकून आपण स्नान करावं.
सूर्यदेवाची प्रार्थना केली जाते आणि तीर्थाच्या ठिकाणी स्नान केलं जातं, जसं गंगा गंगा स्नान आपण म्हणतो. दान देऊन पुण्य मिळवलं जातं. याच्यामुळं काय होतं तर मोक्ष प्राप्ती होते. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या पितरांना तर्पण करून त्यांचं आपण ध्यान करायचं, स्मरण करायचं त्यांचं. त्यांनी जे आपल्यासाठी धन कमवून ठेवलंय, जी संपत्ती ठेवली, जमीन असू, घर असू, विहिरी बारवा पाडलेला आपल्यासाठी आणि आपल्यासाठी कष्ट करून त्यांनी आपलं शिक्षण दिलेलं असतं, अनेक काय काय सगळं केलेलं असतं, त्यांचं स्मरण करायचं. आपला पिता नसतील, आपली माता नसेल, आजोबा, सगळ्यांचं स्मरण करायचं बघा. आणि यांचं स्मरण केल्यानं आपला पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. तर मित्रांनो, भविष्य पुराणानुसार व्रत कथा ऐकणार आहोत छोटीशी. भगवान सूर्य आपला पुत्र शनिदेवाला भेटावयास जातात या दिवशी. शनी मकर राशीची देवता आणि त्यामुळं या पर्वाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं बघा. अहो, मकर संक्रांतीचं वर्णन हे महाभारतात मिळतं. विचार करा, हजारो वर्षापूर्वी जे महाभारत घडलं त्यात वर्णन आहे बघा मकर संक्रांतीच्या. आणि सुंदर अशा महाभारताच्या कथेनुसार पितामहा गंगापुत्र भीष्म इच्छा मृत्यूचं वरदान होतं. महाभारताचं युद्ध, कौरवांचे सरसेनापती होते आणि भयंकर असं युद्ध चालू असताना समोर अर्जुन, अर्जुनाबरोबर युद्ध चाललेलं होतं. परंतु भीष्माचार्यांना लक्षात घ्या, इच्छा मृत्यूचं वरदान होतं, कुणीच मारू शकत नाही. अर्जुनाबरोबर महाभयंकर असं युद्ध झालं आणि अर्जुनाने बाणाच्या शय्येवरती झोपवलं गंगापुत्र भीष्म यांना. सगळे बाण लागल्याने बाणाची शय्या करून झोपवलं होतं बघा. पाणी सुद्धा बाणानेच पाजलं, बाणाने बाण मारला जमिनीत, जरा काढलं आणि पाणी पाजलं. परंतु इच्छा मृत्यूचं वरदान, मग काय करावं? लक्षात घ्या, गंगापुत्र भीष्म हे फार ज्ञानी होते, गंगेची पुत्र. त्यांना माहीत होतं सूर्याचं दक्षिण यान चाललेलं आहे, म्हणजे दक्षिणेमध्ये सूर्य आहे आणि त्यामुळं जर आपला मृत्यू झाला, आपण इच्छेनं मृत्यू केला तर परत या पृथ्वीवरती जन्माला यावं लागेल. म्हणून लक्षात घ्या, या महाभारताच्या काळामध्ये ज्या वेळेला सूर्य उत्तरेला गेला, म्हणजे उत्तरायण झालं सूर्याचं, त्यावेळी गंगापुत्र भीष्म यांनी आपला प्राण सोडला इच्छा मृत्यूच्या वरदानानं आणि त्यांना त्या ठिकाणी मोक्ष प्राप्ती झाली. नको परत परत हा जन्म मृत्यूचा फेरा. मित्रांनो, विचार करा, हा दिवस इतका महत्वाचा आहे मकर संक्रांतीचा. सुंदर अशी दुसरी छोटीशी कथा जी आपल्या भारत देशामध्येच काय संपूर्ण पृथ्वीमध्ये गंगा या नदीचं पाणी पवित्र मानलं जातं. अशी पवित्र असणारी गंगा माता स्वर्गातून पृथ्वीवर आली, तो दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा. तर मित्रांनो, राजा भगीरथ गंगेला आणाय स्वर्गात गेलता वरती आणि राजा भगीरथाच्या पाठीमागं गंगा आली. कपिल मुनींच्या आश्रमापासून गंगा सागरापर्यंत आली आणि या गंगेच्या पवित्र पाण्यानं, पदपर्शानं भगीरथानं आपल्या पूर्वजांना तर्पण केलं होतं.
आणि मोक्ष प्राप्ती आपल्या पूर्वजांना दिली. म्हणून आजही त्या ठिकाणी मित्रांनो गंगासागर म्हणजे नदीच्या किनाऱ्यावरती भव्य अशी यात्रा भरते. आता सुंदर अशी तिसरी कथा ऐकणार आहोत. या मकर संक्रांती दिवशी काय काय घडलं पहा. माता यशोदाने या संक्रांतीच्या दिवशी बघा पुत्रप्राप्तीसाठी व्रत केलं होतं आणि तिळगुळ एकमेकींना दिलेला होता. म्हणजे बघा स्त्रियांनी एकमेकीला तिळगुळ दिला या दिवशी. आपण त्याला वाण म्हणतो बघा. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. प्रत्येक आमची सुहासिनी माता भगिनी एकमेकांना वाण देते बघा. आणि हे सुहासिनीचं देणे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं याची ही प्रार्थना असते आणि खरोखर ती मिळतं, फक्त विश्वासानं करावं. तर मित्रांनो पुढचं तुम्ही तिळगुळ जे खाता का ना एकमेकांना देतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मित्रांनो या तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या शरीरातून झालेली आहे. त्यामुळं तिळाचं दान केल्यानं सगळ्या पापातून मुक्तता मिळते. आणि लक्षात घ्या, तीळ आहेत ना आपल्या शरीराला रोगापासून मुक्त करतात, म्हणून तिळाचं दान हे फार महत्व आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिळाच्या दानाचं महत्त्व बघा, शनी आणि राहू यांची पीडा कमी होते हे तिळाचं दान केल्यानं. शनिदेव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून मित्रांनो मकर संक्रांत हा दिवस, हा सण फार महत्त्वाचा आहे बघा. या दिवशी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण दान करा. एक पार्लेचा बिस्किटचा पुडा जरी गरीबाला तुम्ही दिला तुमच्या औपतीनं, लक्षात घ्या शंभर पट पुण्य प्राप्त होईल. त्यामुळे या दिवशी आपण गोरगरिबांना नक्की दान करा आपल्या पद्धतीनं, जेवढं आपली औपत आहे तेवढं दान करा. आणि या दिवशी आपण भगवंताचं नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, सूर्यनारायण नमः. असं काय जे आपले दैवत आहे त्या दैवताचं आपण नामस्मरण करा. कुणाचं काळ भैरवनाथ असतं, कुणाचं जेजुरीचा खंडेराया दैवत, कुणाचं ज्योतिबा, कुणाची आई काळूबाय, म्हणजे जी काय तुमचं असेल दैवत देवी, त्या दिवशी त्यांचं स्मरण करा. कारण त्या स्मरणातून म्हणजे त्यांच्या नामस्मरणातून तुम्हाला शंभर पट फळ त्या दिवशी जास्त मिळतं. म्हणून लक्षात घ्या, तपाला फार महत्व आहे त्या दिवशी. म्हणून त्या दिवशी भगवंताचं नामस्मरण करा आणि सगळ्याला तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला. अगदी कुणावरही भांडू नका या दिवशी, कारण जसं भांडाल तसं परत माघारी येईल तुमच्याकडे सगळी नकारात्मक ऊर्जा. त्यामुळे त्या दिवशी भांडायचं नाही, तिळगुळ घ्यायचं आणि गोड गोड सगळ्याबरोबर बोलायचं आणि उत्तम प्रकारे अशी मकर संक्रांत आपण साजरी करायची. तर मित्रांनो अशी ही सुंदर मकर संक्रांतीची माहिती लहान आपल्या घरातले जी मुलं आहेत त्यांना ह्या नक्की छान छान गोष्टी सांगा की बाबा रे का मकर संक्रांत साजरी करतो. प्रत्येक सणाचं महत्त्व आपण आजी आजोबा घरात आमचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचला असेल तर यातल्या छान छान गोष्टी मकर संक्रांतीच्या आपल्या नातवांना, आपल्या मुलांना घरातल्या नक्की सांगा. म्हणजे आपला हा सण पुढं असाच चालत राहील, ही परंपरा जपण्याचं काम आपल्यालाच करावं लागेल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.